रिलायन्स कंपनीच्या जिओ मार्टला 15 लाखाचा किराणा ग्राहकांना देण्याऐवजी परस्पर विक्री केला. तसेच विकलेल्या किराणा मालाचे पैसेही कंपनीत न भरता अपहार केल्याप्रकरणी मॅनेजरसह एकावर एमआयडीसी सिडको पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला. मॅनेजर मनोज दिलीप आरक आणि योगेश सुभाष डावरे फसवणूक करणाऱ्यांची आरोपींची नावे आहेत.
चिकलठाणा औद्योगिक वसाहतीमध्ये रिलायन्स कंपनीच्या जिओ मार्टचे गोदाम आहे. कंपनीतील माल डिलिव्हरी करण्याचे काम INDT 5+ server ही कंपनीकडे आहे. या कंपनीचे मॅनेजर विक्रम दिलीप निकम यांच्या फर्यादीनुसार INDT 5+ server ही कंपनीकडे विविध कंपनीची डिलिव्हरी करण्याचे काम केले आहे. विविध कंपन्यांनी दिलेला माल ही कंपनी ग्राहकांच्या घरापर्यंत पोहोचवण्याचे काम करते. 3 ऑक्टोबर 2022 पासून रिलायन्स कंपनीने INDT 5+ सर्व्हिसने कंपनीला मेल पाठवला की 4,25,422 रुपयाचा किराणा साहित्य ग्राहकांना मिळालेला नाही. तसेच जर ग्राहकांना दिले नसेल तर कंपनीला ते परत केले नाही. त्या प्रकरणी मॅनेजर सूरज सुभाष गोटे यांनी कंपनीची चौकशी केली असता 19 ऑक्टोबरला आरोपी मनोज आरक याने 1,40,000चा किराणा सामान कामगारांच्या मदतीने जास्तीचा भरून घेतल्याचे यावेळी करण्यात आले आहे. Bureau report, AInews, Chhatrapati Sambhajinagar.